मस्त असा चमचमीत भेजा फ्राय बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. भेजा फ्राय हा चवीला एक नंबर लागतो आणि अवघ्या 5 ते 6 मिनिटात तयार देखील होतो. तर वेळ न घालवता आपण रेसिपीची सुरुवात करूया. तर मी इथे 2 भेजा आणलेले आहेत. आता आपण ते साफ करून घेऊया. तुम्हाला या भेजाच्या वरती लाल लाल रक्त दिसत असेल, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर त्याची आपण वरची स्किन काढली की ते रक्त आपोआप निघून जातं. अशा पद्धतीने आपल्याला ती वरची स्किन खेचायची आहे, त्यामुळे ते रक्त आपोआप निघून जातं आणि हा भेजासुद्धा चांगल्या प्रकारे साफ होतो. अशा पद्धतीने तुम्हाला हा भेजा साफ करून घ्यायचा आहे. तर इकडे आपले दोन्हीही भेजा साफ करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. बरीच जण भेजा उकडतात आणि नंतर फ्राय करतात, पण त्यामुळे पाहिजे तशी चव लागत नाही. म्हणून शक्यतो तुम्ही न उकडता डायरेक्ट भेजा फ्राय करा, यामुळे चवीला भन्नाट लागतो. इकडे आपला भेजासुद्धा कापून झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. भेजा फ्राय बनवण्यासाठी तुम्ही लोखंडी भांड्याचा किंवा तव्याचा वापर करा, ह्याने आणखीन छान टेस्ट येते. इकडे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि ते गरमसुद्धा झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालूया आणि कांदा नरम लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा शिजेपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. तर मी इकडे दालचिनी, 1 वेलची आणि 3 ते 4 काली मिरी, त्याचबरोबर एक छोटा आळ्याचा खडा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरं. सुरुवातीला आपण हे खडे मसाले वाटून घेऊया. त्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट करूया. सर्व खडे मसाले ठेचून घेऊया, नंतर आपण ते वाटून घेऊया. असा खडा मसाला तुम्ही कुटून जर मटणात, चिकनमध्ये किंवा भेजामध्ये घातलात ना, तर काय जबरदस्त सुगंध सुटतो. आपल्या इकडे खडे मसालेसुद्धा वाटून झालेले आहेत. आता आपण आलं आणि लसूणची पेस्ट तयार करूया. इकडे आपली पेस्टसुद्धा तयार झालेली आहे आणि दुसरीकडे कांदा देखील मऊसूत आणि लालसर पडलेला आहे. आता आपण यामध्ये एक तेजपत्ता आणि आपण मगाशी कुटलेला खडा मसाला, त्याचबरोबर आले लसूणची पेस्ट घालूया. हे सर्व साहित्य आपण परतवून घेऊया. इकडे आपली आले लसूणची पेस्ट देखील छानपैकी शिजली गेलेली आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा घरगुती कोळी मसाला, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा मटण मसाला. इथे तुम्ही मटण मसाला कुठल्याही कंपनीचा वापरू शकता. सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊया. हे मसाले जळू नये म्हणून आपण इकडे थोडं पाणी घालूया आणि ह्याला मिक्स करून घेऊया. हा लोखंडी तवा असल्याकारणामुळे लवकर पाणी शोषून घेतं, म्हणून आपण यामध्ये पुन्हा थोडं पाणी घालूया आणि छानपैकी याची ग्रेव्ही तयार करूया. आता आपण यावर झाकण देऊन 1 मिनिट वाफ काढून घेऊया. आपल्या इकडे 1 मिनिटंसुद्धा झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मसाल्याचा सुगंध सुटलेला आहे आणि तरी देखील वर आलेली आहे. आता आपण यामध्ये भेजा घालूया. या भेजाला आपण या मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता हा भेजा देखील मस्त असा मसाल्यांमध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण त्यामध्ये वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठसुद्धा घालूया आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण या भेजाला 2 मिनिटे वाफेवर शिजवून घेऊया. भेजा शिजण्यासाठी 2 ते 3 मिनिटं पुरेसे आहे. पटकन शिजला जातो आणि चवीला पण मस्त लागतो. इकडे आपलं मस्त असं चमचमीत भेजा फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अवघ्या 5 ते 6 मिनिटात तयार देखील होतो आणि चवीला भन्नाट लागतो. तुम्ही हा भेजा फ्राय तांदळाची भाकरी किंवा पावासोबत देखील खाऊ शकता. अप्रतिम लागतो. काय मस्त असा सुगंध पसरलाय, बघता क्षणी खावासा वाटतो. आता आपण यावरून थोडी कोथिंबीर घालूया. जर तुम्हाला ही झटपट होणारी भेजा फ्रायची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.